नमस्कार. डॉ.अण्णाभाऊ साठे 102 व्या जयंतीनिमित्त चेंबूर सुमननगर येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला विनम्र अभिवादन करण्यात आले. जनसेवा सेवाभावी संस्था अध्यक्ष मुकुंद काकड व तसेच नंदू साठे.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये. आज आपण पाहू शकता की जनसेवा भावी संस्था यांच्या वतीने डॉक्टर
अण्णाभाऊ साठे 102 व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देण्याकरिता उपस्थित.
अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त आम्ही आज आरोग्य शिबिर कॅम्प ठेवलेला आहे. त्यामध्ये गरजूंना, ज्या ज्या व्यक्तींना आजाराने ग्रस्त आहे किंवा काही लोकांना शक्य होत नाही ब्लड चेक करणं, रक्त तपासणी चेक करणं, ते सुविधा आज आम्ही इथे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उपलब्ध करून दिलेली आहे.
आता की याच रुग्णालयामध्ये, हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी सेवा पुरवली जाणार आहे आरोग्य शिबिराची.
मी वॉर्ड 125 भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही साठेनगरमध्ये जो उपक्रम राबवतो, त्यावर उपक्रमाला सहकार्य म्हणून मुकुंद काकड यांनी नेतृत्व केलेलं आहे याचं. तर सगळे आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही हा साठेनगरमध्ये आहिरे डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये हा उपक्रम राबवतोय. त्याचप्रमाणे इथे रमाबाई नगरमध्ये स्वच्छता अभियान पण आजपासून चालू झालेलं आहे. तसं कालच चालू झालंय, पण आज पुन्हा एकदा स्वच्छता अभियानमध्ये झाडं लावली आहेत आम्ही, पुन्हा फवारणी, कीटकनाशक फवारणी वगैरे. हे आरोग्यासाठी चांगले आहे. इथल्या जनतेने सगळ्यांनी सहकार्य करावं. कुठे काही त्यांना कमी पडत असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधून विचारा की आमच्याकडे याची कमतरता आहे. आणि आज या साठेनगरमध्ये मी आले ना, खरोखर आम्हाला लताताई सकटांची आठवण येते. त्यांच्यासारखा उपक्रम कोणी इथं राबवला नाही. लताताई ह्या सामाजिक कार्यात एकदम एक नंबर पुढे होत्या. त्या फार मंत्र्यापर्यंत जायच्या. एकटी बाई होती, पण तिच्या अंगात एकदम वाघिणीचं बळ होतं. आम्ही आज त्यांना बघितलं आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकायचं. आम्ही या साठेनगरला एक शुभेच्छा देतो की लताताई सारख्या तुम्ही सुद्धा महिलांनी पुढे व्हावे आणि सामाजिक कार्यात सहकार्य करावे.
सभा समन्वयक 125 33 31 आणि जनसेवा सेवाभावी संस्थेचे मुकुंदभाऊ काकड यांच्या माध्यमातून खूप सर्व कार्यक्रम चालू आहे. ते रमाबाई कॉलनीमध्ये स्वच्छता मोहीम, आरोग्य शिबिरे, तर सर्व जनतेने याचा लाभ घ्यावा आणि खूप मोठा आम्ही डम्पिंग
काय सांगाल? स्वच्छता अभियान झालाय, सुरुवात झाली आहे. आपण आपल्या विभागामध्ये स्वच्छता पूर्णपणे करत आहात. लोकांना काय आव्हान कराल? कुठल्या विभागामध्ये जर काय असेल तर आपल्याशी संपर्क साधावा.
ते तर मी सर्वांनाच सांगते, माझ्याशी संपर्क साधा. मी डोर टू डोर आता कचरा घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि डम्पिंग पूर्ण बंद बंद केलेले आहे आणि ते डम्पिंग बंद करण्यासाठी सर्व खर्च मुकुंद भाऊ काकड यांनी केलेला आहे आणि त्यांचे खूप सर्व असं धन्यवाद. ते रुमाल लावूनच ये जा करावा लागत होती, पण आज खूप मोठं काम केलेलं आहे. तिथे येणारे जाणारे लोक खूप सगळे धन्यवाद मानतात मुकुंद काकड साहेबांचे पण. आणि सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सोबत डॉक्टर पल्लवी आहेत. पल्लवीजी, काय सांगाल? मोठ्या प्रमाणामध्ये आजार रमाबाईमध्ये, आंबेडकर नगरमध्ये पसरत आहे. आपण काय त्याबद्दल?
जय भीम. प्रथमतः आज 105वी जयंती आहे अण्णाभाऊ साठेंची. त्या संदर्भात सर्व रमाबाईतल्या जनतेला मी खूप खूप शुभेच्छा देते. आज या जयंतीनिमित्त श्रीयुत मुकुंद काकड आणि त्यांच्या जनसेवा सेवाभावी संस्थेतर्फे आपल्याकडे आरोग्य शिबिराचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. मी जनतेला आवाहन करते की आज या मोठ्या आरोग्य शिबिराला त्यांनी उपस्थिती लावावी आणि ज्या ज्या योजना आहेत, सुविधा आहेत, त्यांचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे मी मुकुंद काकड यांना शुभेच्छा देते की त्यांनी कालपासून दक्षता आणि शांतीसागर आणि रमाबाईतल्या इतर एरियामध्ये स्वच्छता मोहीम सुरू केलेली आहे. खूप गरज होती, कारण मलेरिया आणि डेंग्यूचा प्रादुर्भाव खूप वाढतोय. राजावाडी सारख्या हॉस्पिटल्स आपले फुल झालेले आहेत, इतके पेशंट्स वाढलेले आहेत. तर मी जनतेला खरंच आवाहन करते की आजच्या या आरोग्य शिबिराचा त्यांनी लाभ घ्यावा आणि जनसेवा सेवाभावी संस्था आणि मुकुंद काकड सरा यांना देखील खूप खूप शुभेच्छा की त्यांनी आज अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त हा उपक्रम हाती घेतला आहे. Thank you very much.
स्वच्छता अभियान सुरू आहे. आज अण्णाभाऊ साठे जयंती आहे, काय शुभेच्छा द्याल?
जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने आणि मुकुंद भाऊ काकडच्या वतीने दक्षतामध्ये साफसफाईचे अभियान झालेलं आहे. तसंच तिथे जे म्हाडाचा जो भूखंड होता त्याला पत्रे व्यवस्था, पत्रे लावण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. ते त्यांच्या सेवाभावी संस्थेच्या वतीने त्यांनी सुंदर काम केले.
मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कचरा होता, प्रशासनाला जाग आलेली नाही, महानगरपालिकेचा नगरसेवक नाही. आपण काय दृष्टिकोनातून बघा?
हा, ते बरोबर. आम्ही पत्रव्यवहार करून स्थानिक बीएमसी काय संस्थेला सांगितलं तरी त्यांनी कानेडोळे केलं. याची भान मुकुंद काकडनं जेव्हा त्यांना माहीत झालं की असं असं रहिवासींना प्रॉब्लेम आहे, त्यांनी तुरंत तिकडे पत्र लावायचे विचार केलं.
पाहू शकता की अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त याच हॉस्पिटलमध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये या ठिकाणी विभागातील नागरिक आहेत.
डॉ.अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त जनसेवा सेवाभावी संस्था यांच्या वतीने माननीय मुकुंद काकड अध्यक्ष यांच्या वतीने बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना देखील शुभेच्छा देण्यात आल्या. घाटकोपर पूर्व पंतनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश केवळे साहेब यांनी देखील डॉ.अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त रमाबाई आंबेडकर नगरामध्ये भेट दिली.
भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते भालचंद्र शिरसाट, माजी नगरसेवक देखील उपस्थित होते.
नगर म्हटलं की लताताईंची आठवण येते. लताताईंचं नाव होतं. दुर्बळ घटकांच्या महिलांकरिता काम करणारी लताताई होत्या. लताताईचे सुपुत्र आपल्या सोबत आहेत सचिन सकट. सचिनजी, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल व नागरिकांना काय आवाहन कराल?
आम्ही ठरवल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या वतीने, जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने, आमच्या संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड यांनी आम्ही एक ध्यास घेतला की रमाबाई आंबेडकर नगरामध्ये जेव्हा जेव्हा महापुरुषांच्या जयंती येतील, स्मृती दिन येतील, अशाच उपक्रमामधून मेडिकल कॅम्प, स्वच्छता मोहीम, ही फवारणीची, त्यावेळी आम्ही अनेक विषय घेतले की रमाबाई कॉलनीमध्ये जे विद्यार्थी आहेत, शालेय विद्यार्थी आहेत, त्यांना छत्र्या वाटप केल्या. काही विद्यार्थ्यांना वह्यांची गरज होती, वह्या वाटल्या. एक आंबेडकर चळवळीचा वारसा लाभल्यामुळे आणि चळवळीत चांगलं काम करण्याची संधी मिळाल्यामुळे आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने, संघटनेच्या वतीने आज संपूर्ण रमाबाई आंबेडकर नगरमध्ये कार्य करतो. तसेच काल ज्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंची कर्मभूमी चिरागनगर, तिथून आम्ही मशाल घेऊन माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये रात्री 1:30 वाजता बाबासाहेबांच्या चरणी ही मशाल लावून आम्ही अण्णाभाऊ साठे जयंतीला सुरुवात केली. मी जनतेला एवढंच आवाहन करेल, चांगल्या कामाला प्रतिसाद द्या आणि अशा चांगल्या कार्यातून एखादं चांगलं मोठं कार्य घडेल आणि रमाबाई कॉलनीचा चांगल्या प्रकारे विकास होईल.